नांदगाव शहरात भव्य रोजगार मेळावा संपन्न. चारशे सतरा तरुणांना तात्काळ नोकरीचे जॉईंट लेटर. नांदगाव विधानसभा मतदारसंघात आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या संकल्पनेतून तरुण तरुणींना रोजगार मिळावा या हेतूने शहरातील शिवनेरी शासकीय विश्रामगृह येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. Mahindra and Mahindra, Bajaj Sons, Hitachi Jalgaon, Wing Plus Aqua, Lupin pharmaceutical, V I P Taparia, Tools Gabriel, Glenmark M D Industries आदींसह अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
तुम्ही ज्यांना ओळखत असाल, जे आज चुकून राहून गेलेले असतील, त्या सर्वांना इन्फॉर्म करत चला आणि ह्या मेळाव्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. कारण त्याचं सरांनी सांगितल्याप्रमाणे गेटच्या बाहेर उभं राहून बाटकळत बसून नोकरी मिळत नसते.
यावेळी मतदारसंघातील बेरोजगार तरुणांनी मोठ्या संख्येने या संधीचा फायदा घेण्यासाठी गर्दी केली.
हे तुमच्या दारापर्यंत अण्णांनी आणून दिलेलं आहे. या सर्व गोष्टींचा पूर्ण लाभ घेता आला पाहिजे.
या झालेल्या रोजगार मेळाव्यात मतदारसंघातील आठशे तेवीस तरुण तरुणींनी नोकरीकरिता मुलाखत दिली.
झालेल्या सिलेक्ट झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांची मनापासून खूप खूप अभिनंदन.
यामध्ये चारशे सतरा जणांना तात्काळ नोकरीचे लेटर देण्यात आले.
तुमच्या पुढील येणाऱ्या भविष्यासाठी अगदी मनापासून अण्णांतर्फे बेस्ट ऑफ लक.
तसेच काहींना पुढील इंटरव्ह्यूसाठी नाशिक येथे बोलावण्यात आलेले आहे. यामध्ये दहावी, बारावी पास, नापास, I T I, diploma, degree तसेच फार्मास्युटिकल व सिव्हिल इंजिनियर यांचा समावेश होता.
आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे त्यांना मला वाटतं युवा शक्ती फाउंडेशनने एक ऑप्शन मोकळं करून ठेवलेलंच आहे की तुम्ही कधीही त्यांना कॉन्टॅक्ट करून जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्हाला ते ते जॉब ऑफर देऊ शकतात.
मतदारसंघातील हा सातवा मेळावा आहे. तालुक्याच्या विकासाबरोबरच अण्णा तरुणांच्या भविष्याच्या विकासाबाबत नेहमी विचार करून कार्य करत असल्याचे अंजुम कांदे यांनी यावेळी सांगितले आहे. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी रवी देवरे, सरचिटणीस, महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेना यांनी मेहनत घेतली. यावेळी शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.